सांगली प्रभाग क्रमांक नऊ मधील लक्ष्मी मंदिर ते चिन्मय पार्क रस्त्याचे काम उत्तम दर्जाचे व्हावे यासाठी समस्त नागरिकांच्या वतीने निवेदन करण्यात आले आहे. यावेळी ठेकेदार यांच्यासोबत नागरिकांनी रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी भेट घेऊन रस्ता गटारीच्या समस्या सोडवून तात्काळ उत्तम पद्धतीचे काम पूर्ण करावे अशी मागणी यावेळी भाजप युवा नेते अतुल माने यांनी केली आहे. तसेच ठेकेदारांनी चांगल्या दर्जाचे काम पूर्ण करून देण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी राम काळे यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक नऊमधील लक्ष्मी मंदिर ते चिन्मय पार्क या राज्य महामार्गावरील आमदार सुधीरदादा घाडगे यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आलेल्या या रस्ता व गटर कामाच्या बाबतीत साडेचार कोटीच्या या कामाच्या बाबतीत नागरिकांच्या तक्रारी होत्या. या ठिकाणी मुर्मीकरण असेल, गटरचं काम असेल, हे व्यवस्थित होत नाही अशा नागरिकांचं म्हणणं, पाण्याचा ढाळ व्यवस्थित नाही, त्याचप्रमाणे जे स्लॅब ओतलेले आहेत ते स्लॅब व्यवस्थित नाही, रस्त्याची उंची व्यवस्थित नाही, मुर्मीकरण व्यवस्थित झालेलं नाही, अशा पद्धतीच्या नागरिकांच्या तक्रारी होत्या. आमदार सुधीरदादा घाडगे यांच्याकडे नागरिकांच्या तक्रारी आल्यानंतर व स्थानिक नागरिकांची आमची भेट झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी पाहणी केली असता या ठिकाणी थोडाफार त्रुटी आम्हाला जाणवून आल्या. संबंधित कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना आम्ही या त्रुटी, त्यांच्या चुका दाखवून दिल्या. त्यांनी देखील याला प्रतिसाद चांगल्या पद्धतीने दिला. त्यांनी ज्या ज्या चुका झालेल्या आहेत त्यामध्ये सुधारणा करून घेऊन आम्ही या कामाचं परत दर्जेदार काम करू अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी रेणुका मंदिर परिसरातील जो रस्ता त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये खूप पाणी साठत आहे, त्या पाण्याचा निचरा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी पाईप टाकून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एक फुटानं हा रस्ता उचलून घेतला जाणार आहे आणि या ठिकाणच्या या नागरिकांचा कायमस्वरूपी पाणी साठण्याचा विषय आमदार सुधीरदादा घाडगे यांच्या माध्यमातून हा प्रश्न कायमचा निकाली लागणार आहे. या ठिकाणी जवळपास आत्ता जो रस्ता झालेला आहे, नागरिकांना माहितीसाठी सांगतो की या अजून या रस्त्याची लेवल एक फुटानं अजून वाढणार आहे. त्यामुळे ह्या ठिकाणचं पाणी साठण्याचा प्रश्न संपणार आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी नागरिकांना वाटेल की या ठिकाणी काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे त्यावेळी नागरिकांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही या ठिकाणचं काम हे साडेचार कोटीचं काम महत् प्रयासानं आमदार सुधीरदादा घाडगे यांनी मंजूर करून आणलेलं आहे. हा रस्ता दर्जेदार व चांगला होण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत आपल्याशी कटिबद्ध राहू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी उत्तम लाड, गोल्डन सृष्टी अपार्टमेंटमध्ये राहतो. इथं इथं ड्रेनेजचं काम चालू झाल्यापासून वर्ण पार्क चिन्मय पार्क पार्कपासून आलेलं पाणी इथं सगळं येऊन इथं थांबलेलं आहे. रस्त्यावर जातं, रस्ता खचलेला आहे आणि इथं दोन महिला पण पडलेले आहेत. आणि सकाळपासून पाण्याचा फ्लो किती आहे ती बघा. आणि महापालिकेची आता प्रशासक असल्यामुळे इकडं कोण फिरकत नाही. तर हे जे काम चालू आहे ते सगळं व्यवस्थित करून द्यावं अशी आमची इच्छा आहे सगळ्या गोल्डन सृष्टी अपार्टमेंट आणि इथल्या परिसरातल्या लोकांची.